भविष्यात युवकांना रोजगार उपलब्ध केल्याशिवाय जीवन सुखी समृद्ध होणार नाही याची जाणीव ठेवून भविष्यात आकिवाट टाकळीच्या परिसरात औद्योगिक वसाहत होणारच, परंतु औद्योगिक वसाहत होत असताना कुणाच्याही घरची वीट हलवणार नाही हा माझा शब्द आहे. या शब्दाशी मी कटिबद्ध राहीन अशी ग्वाही दिली. आकिवाट येथे झालेल्या विकास कामाचं लोकार्पण सोहळा व अनेक विकास कामांचं उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की भविष्यात आपली जमीन वाढणार नाहीत म्हणून म्हणूनच कष्टकऱ्यांना, महिला वर्गाला काम देण्यासाठी औद्योगिक वसाहतीची गरज आहे. यावेळी गावातील विविध विकास कामांचं उद्घाटन व लोकार्पण सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाच्या वेळी स्वागत व प्रास्ताविक ॲडव्होकेट अरुण कलनावर यांनी केलं. मनोगत व्यक्त करताना बापा चौगुले सर यांनी आमदार साहेबांचे व त्यांच्या कामाचं कौतुक केलं, तर ग्रामपंचायत सदस्य शीतल हळीगळे यांनी विकास कामाबद्दल कौतुक करून अभिनंदन केलं. विशाल आवटी यांनी या पाच वर्षात आकिवाट गावात झालेली विकास कामे व होणारी कामे याचा आलेख आमदार साहेबांच्या पुढे मांडला. शेवटी आभार प्राध्यापक दीपक हुजरे यांनी मानले. कार्यक्रमावेळी सरपंच वंदना पाटील, उपसरपंच अप्पासो मैशाळे, सर्व सदस्य तसेच ताजुद्दीन तहसीलदार प्रकाश पाटील टाकोडेकर, अप्पासो बडबडे, अप्पासो दानोळे, जवाहरचे संचालक संजय कुमार कोथळी, राजाराम कलनवर, मारुती कोळी, तानाजी हुजरे, अण्णासाहेब चिंचणे, भगतसिंग राजपूत यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. सभास्थळी सर्व समाजाच्या वतीनं आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अशोक घोटणे सर यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी अक्किवाटहून चंद्रकांत सा चंद्रकांत माने.